माणूस ज्याने गोळ्या घातल्या त्याचंही ट्रॅक रेकॉर्ड बघा, त्याचंही नाव शिंदेच आहे, त्याचं ट्रॅक रेकॉर्डही बघा. पण
मविआचे लोक आरोपीला फासावर लटकवायचं सांगत होते, तो आरोपी पोलिसांच्या जीवावर उठला होता आणि त्याच्याविषयी मविआच्या लोकांना सहानुभूती निर्माण झाली.
पोलिसांच्या जीवावर उठला तर मग आधी बातमी कशी आली की त्याने स्वतःचा अंत करून घेतला? आफ्टर थॉट आहे की पोलिसांनीच त्याला गोळ्या घातल्या. त्यामुळे दोन पोलिसांच्या मध्ये बसलेली व्यक्ती पुढच्या पोलिसाचे रिव्हॉल्वर काढून घेऊ शकते आणि त्याच्या गोळीबारामध्ये त्यालाच शेजारचा माणूस ज्याने गोळ्या घातल्या त्याचंही ट्रॅक रेकॉर्ड बघा, त्याचंही नाव शिंदेच आहे, त्याचं ट्रॅक रेकॉर्डही बघा. पण Akshay Shinde यांचं समर्थन विरोधी पक्ष करत नाही, त्याला फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे अशी तेव्हाही आमची मागणी होती, कालपर्यंत होती, आता त्याचा अंत झाला आहे. पण त्या नावाखाली हे दुसरे दोन घटक जे आहेत, पोलीस ज्यांची जबाबदारी होती FIR दाखल करून घ्यायची आणि जी संस्था चालक आहेत त्यांच्यावर तर कारवाई करावीच लागेल.